नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. रामकृष्ण हरी. चहा पाणी झाला का नाही तुमचा मित्रांनो? अं, अं, हो का मित्रांनो, अं, काल अं, शनिवार होता, काल मार्केट बंद, काल सुट्टी होती. आज रविवार आहे, आज चालू आहे मार्केट. कसं आहे, एक आड एक आड गॅप टाकून असते, बंद असतं, त्यामुळे काल नव्हतं मार्केट, बंद होतं, आज चालू आहे. कसं आहे, ही चिक्कू आहे की नाही मार्केटच्या सांगली मार्केटला जाते, पाठवते, पाठवतो आम्ही. आम्ही पाठवतो, स्वतः काढतो आम्ही आणि पाठवतो आम्ही सांगली मार्केटला. कसं आहे, तिथं लावले की कसं आहे, बाद चिक्कू घेत नाही, चांगला चांगला चिक्कू घेते. आम्ही काढून कॅरेट देतो त्यांना काढून, स्वतः वजन तिथे करते ती सांगली मार्केटमध्ये.